हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या गुरुवार 18 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक असे अनेक धमाकेदार ट्विस्ट आली आहे. एकीकडे nageshwar ने चक्क वासंतीचा गळा दाबलाय, तर दुसरीकडे आपली girija ही आपलं खरं म्हणजेच रौद्ररूप दाखवणार आहे. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वासंती ही घाटावर अंगद आणि देवकी या दोघांचं श्राद्ध घालत असते आणि म्हणते, मला अजूनसुद्धा ती रात्र आठवते. तिला आठवतं की nageshwar घरी आला होता आणि प्रभासला म्हणाला की मी त्या अंगद आणि देवकीची चिता पेटून आलंय, त्या चितेतून कुणीही बाहेर यायला नको, जाऊन पहा. आणि प्रभास हा तिकडे निघून जातो. वासंती हे सगळं ऐकते आणि तीही घराबाहेर पडते. इकडे nageshwar ने अंगद आणि देवकीच्या घराला आग लावलेली असते. देवकी आणि तिची मुलगी जिवंत असतात. देवकी या आगीतून कशीबशी बाहेर पडते आणि तेथून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळून जाऊ लागते. तेवढ्यात प्रभास आपल्या माणसांबरोबर तेथे येतो आणि माणसांना देवकीच्या मागे पाठवतो. देवकी ही जंगलातून धावत असते, तर एक गुंड चक्क तिच्यावर चाकू फेकून मारतो. हा चाकू देवकीच्या पाठीत रुततो, ती खूप जखमी होते. त्याच वेळेस वासंती तेथे येते. देवकी घाबरते. वासंती तिला सांगते, मी तुम्हाला काही करणार नाही, आपण त्या झाडाच्या मागे लपूया, नाहीतर ती माणसं आपल्याला पकडतील. देवकी आणि वासंती या झाडाच्या मागे लपतात. देवकी ही तेथे लपून राहते, वासंती बाहेर येते. गुंड वासंतीला पाहतात आणि विचारतात, वासंती वहिनी तुम्ही येथे काय करताय? वासंती त्यांना खोटं सांगते, मी मंदिरातून दर्शन घेऊन परत येत होते. गुंड विचारतात, तुम्ही एका बाईला येथे पाहिले का? तिच्या हातात लहान मुलगी होती. वासंती खोटं सांगते, हो, ती या दिशेला गेलीये. गुंड तेथून निघून गेल्यानंतर वासंती देवकीजवळ येते आणि म्हणते, ताई तुम्हाला खूप दुखापत झालीये, चला तुम्ही माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये, तुमच्याबरोबर नेमकं काय झालंय? तेव्हा देवकी सांगते, एका नराधमाने माझा आणि माझ्या नवऱ्याचं घर पेटवून दिलं, माझ्या नवऱ्याला माझ्या डोळ्यासमोर मारून टाकलं आणि आता माझा जीव घेण्यासाठी माझ्या मागे गुंड लावलेत. हे ऐकून तिला मोठा धक्काच बसतो. वासंती विचारते, तो नराधम म्हणजे nageshwar घोरपडे का? देवकीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कसं माहीत? वासंती सांगते, मी त्या नराधमाची बायको आहे. देवकीला मोठा धक्काच बसतो. देवकी एक दगड उचलते आणि वासंतीला मारू लागते आणि म्हणते, माझ्या मुलीपासून लांब राहा, तिला मी नाही नेऊ देणार. वासंती देवकीला समजावून सांगते, घाबरू नका, तो माझा नवरा आहे, तो किती नालायक आहे मला माहिती आहे, पण मी तुम्हाला आणि तुमच्या मुलीला काहीच करणार नाही, मी तुम्हाला वाचवायला आलीये. तेव्हा देवकी रडू लागते. ती वासंतीचा हात हातात घेते आणि म्हणते, मला वचन द्या, तुम्ही माझ्या मुलीची काळजी घ्याल, तिचा जीव वाचवाल, मला तिला जिवंत ठेवायचंय. वासंती म्हणते, काळजी करू नका, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही, तुम्ही चला माझ्याबरोबर.
पण देवकी ही वासंतीला तिच्या मुलाची शपथ देते आणि म्हणते, तुम्ही माझ्या मुलीला वाचवा, मी आता नाही जगू शकत, तुम्ही जा येथून. असं म्हणून ती वासंतीकडे आपली मुलगी देते आणि तिला तेथून जायला सांगते. वासंती गेल्यानंतर देवकी ही तुळजाभवानी मातेला नमस्कार करते आणि विनवणी करते की माझ्या मुलीला वाचव, तिला सुखरूप ठेव. वासंती देवकीच्या मुलीला घेऊन मंदिरात येते. तेवढ्यात प्रभास तेथे येतो आणि विचारतो, वहिनी तुम्ही इथे काय करताय? ही मुलगी तुमच्याकडे कशी? ही मुलगी मला द्या, मी nageshwar अण्णाला देऊन येतो. तर वासंती म्हणते, नाही, मी या मुलीला तुमच्याकडे देणार नाही, ते याच्याबरोबर काय करतील हे तुम्हालाही माहिती आहे. तर प्रभास हा वासंतीला समजावून सांगतो, तुम्ही मला ताईसारखे आहात, nageshwar तुमचा जीव घेईल, nageshwar कोणाचंही ऐकत नाही. तर वासंती म्हणते, प्रभास दादा तुम्ही या मुलीच्या चेहऱ्याकडे पहा, इतकी नाजूक निरागस मुलगी आहे, हिची यामध्ये सगळे काय चूक आहे, तुम्ही तिला नागेश्वरकडे देऊ नका, तुम्हाला देवी आईची शपथ. त्याच वेळेस देवी आई कौल देते, फूल खाली पडतं. प्रभासला समजतं की हीच देवी आईची इच्छा आहे आणि तो म्हणतो, काळजी करू नका, एक वेळेस मी माझा जीव देईल पण या मुलीला काहीही होऊ देणार नाही. वासंतीला खूप बरं वाटतं. वासंतीला दिसतं की या मुलीच्या कानामागे तुळशीपत्राचं चिन्ह आहे, जन्म खून आहे. ती म्हणते, ही मुलगी खूप nasheebvan आहे आणि ती प्रभासकडे ही मुलगी देते. वासंतीला हे सगळं आठवत असतं. ती अंगद आणि देवकीला म्हणते, मी तुमच्या मुलीला सुखरूप ठेवलंय, तिच्या जीवाला कोणताही धोका नसेल, मी त्याचा पुरावा तुम्हाला नाही देऊ शकत, ती मुलगी कुठे आहे आता मला नाही माहीत, पण एक ना एक दिवस ती नक्की परत येईल. आणि त्याच वेळेस देवकीची मुलगी म्हणजेच girija ही घाटावर येत असते आणि देवी आई हे सगळं पाहत असते. तेव्हा गिरिजाच्या सामानातून एक तांब्या खाली पडतो आणि तो तिच्याजवळ येतो, वासंतीजवळ येतो. वासंती देवकी आणि अंगदला म्हणत असते, एक ना एक दिवस तुमची मुलगी परत येईल, तिच्या हक्काचं सगळं मिळून राहील आणि नागेश्वरला सुद्धा नक्की शिक्षा देईल, कारण तुमची मुलगी nasheebvan आहे आणि देवी आई नक्कीच माझं ऐकणार. girija ही वासंतीजवळ येते आणि हा तांब्या उचलते. वासंतीला वाटतं की नक्कीच माझ्या ओळखीचं कुणीतरी आलंय. girija तांब्या उचलते आणि तेथून निघून जाते. ती सगुणाजवळ येते आणि म्हणते, मावशी हे घे सामान, मी आता जाते. सगुणा हो म्हणते. girija तेथून निघून जाते. गुरुजी वासंतीला म्हणतात की आता तुम्ही हा दिवा नदीत प्रवाहित करा. त्यानंतर वासंती हा दिवा नदीत प्रवाहित करते, नमस्कार करते, पण तेवढ्यात दुसरा एक दिवा तेथे येतो. हा दिवा चक्क सगुणाने सोडलेला असतो, कारण सगुणाने सुद्धा नागेश्वरचं श्राद्ध घातलेलं असतं. सगुणाला पाहून वासंती तिच्या मागे ताई ताई म्हणत जाते. तर सगुणा तिच्यावर चिडून म्हणते, मी तुझी ताई नाहीये, तू माझ्यासाठी मेलीये. हे ऐकून वासंतीला जबर धक्काच बसतो. तर इकडे नागेश्वरची पूजा सुद्धा संपन्न होते आणि nageshwar संपूर्ण घरात तीर्थ शिंपडत असतो. इकडे girija ही मार्केटमध्ये जायला निघते.
त्यावेळेस तिला आठवतं की आपण मोबाईल तर मावशीच्या गाडीतच विसरलो आणि ती मागे फिरते. पण त्याच वेळेस rudra तेथे येत असतो आणि rudra आणि girija या दोघांची जबर धडक होते. girija खाली पडणार तेवढ्यात rudra हा आपली गाडी सोडून देतो आणि गिरिजाला वाचवतो. गिरिजाला कोणतीही दुखापत होऊ देत नाही आणि दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. गिरिजाच्या हे लक्षात येतं आणि तिला मोठा धक्काच बसतो. तर इकडे वासंती ही सगुणाला समजावून सांगते, ताई तू असं का करतेस? मी तुझी धाकटी बहीण आहे, रक्ताचं नातं आहे आपलं. सगुणा चिडून म्हणते, ज्या दिवशी तू माझं घर सोडून त्या नराधमाच्या घरी गेलीस ना त्या दिवशीच तू मला मेली. वासंती तिला समजावण्याचा प्रयत्न करते. तेव्हा rudra खूप लहान होता, त्याच्यासाठी मी हे सगळं केलं, पण वासंतीला हे पटत नाही. तर इकडे girija ही उठते आणि म्हणते, तुम्हाला काही अक्कल आहे की नाही? नीट पाहून गाडी चालवता येत नाही का? तिच्या लक्षात येतं याच माणसाने आपला प्रसाद चोरला होता आणि ती म्हणते, तुम्ही तेच आहात ना प्रसाद चोर? तर rudra हा तिच्याकडे पाहून हसतच असतो आणि म्हणतो, नाही मी चोर नाहीये, तो प्रसाद तर मला गुरुजींनी दिला होता ना. तर girija म्हणते, तुमच्यासारख्या माणसांना मी चांगलं ओळखते, किती निर्लज्ज आहात तुम्ही, किती कोडगे आहात. ती रुद्राला चांगलं बोलत असते, त्याला खूप वाईट साईड बोलते, पण rudra मात्र तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो तिच्या प्रेमात पडलेला असतो. girija आपल्याला काय बोलते हे त्याला समजतच नाही आणि ती म्हणते, तुम्हाला काही ऐकू येतं की नाही, काही समजतं की नाही, काय माझ्याकडे एकटक पाहताय? तुमच्यासारख्या माणसांना मी चांगलंच ओळखते, पुन्हा माझ्या वाट्याला जायचं नाही, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. असं म्हणून ती तेथून जाऊ लागते. तेवढ्यात तिला रुद्रचा मोबाईल दिसतो. ती मोबाईल उचलते आणि रुद्रला म्हणते, हात पुढे करा. तर rudra चक्क हँडशेकसाठी हात पुढे करतो. girija चिडते आणि त्याचा हात उलटा करून हातात मोबाईल ठेवते आणि विचारते, तुमचाच आहे ना? rudra हो म्हणतो. girija त्याला पुन्हा एकदा वॉर्निंग देते की माझ्यापासून लांब राहायचं आणि ती तेथून जाऊ लागते. परंतु ओढणी घेताना ही ओढणी रुद्रच्या चेहऱ्यावर पडते आणि तो गिरिजाकडे एकटक पाहतच राहतो. तिच्या प्रेमात पूर्ण वेडा होतो. इकडे वासंती ही सगुणाला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सगुणा खूप चिडते आणि म्हणते की शत्रूचा मित्र हा शत्रूच असतो आणि तू या जगातील सगळ्यात मोठ्या माझ्या शत्रूची बायको आहेस, तू सुद्धा माझी शत्रू आहेस. मी तुझ्या नवऱ्याचं श्राद्ध मागील 25 वर्षांपासून घालते आणि लवकरच तुला सुद्धा घालावं लागेल. तुझा नवरा याच नदीपात्रात बुडणार आणि मरणार. असं म्हणून ती वासंतीला जोरात धक्का देते. वासंती ही खाली पडते, तिचा हात मुरगाळतो आणि ती वेदनेने विव्हळू लागते. girija तेथे येते आणि ती वासंतीची मदत करायला येते आणि म्हणते, मावशी तुम्हाला जास्त लागलं का? ही मुलगी आपली इतकी प्रेमाने विचारपूस करते म्हणून वासंतीला बरं वाटतं.
त्याच वेळेस गुरुजी तेथे येतात आणि म्हणतात, ताई लवकर चला, आता फक्त पिंडदान करायचं राहिलंय, खूप उशीर झालाय. वासंतीचा हात मुरगाळलेला असतो, तिला साधं फूल सुद्धा वाहता येत नाही, त्यामुळे girija तिला मदत करते हे फूल वाहण्यासाठी. ही मुलगी कोण आहे? हिला भेटल्यानंतर हिला मी आधी भेटले, आपलं प्रेमाचं नातं आहे असं मला का वाटतंय, हाच विचार वासंती करू लागते. परंतु girija हीच देवकी आणि अंगदची मुलगी असते आणि ती स्वतःच आपल्या आईबाबांचं श्राद्ध घालत असते, पिंडदान करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija आईबाबांचं पिंडदान करणार, त्यामुळे पिंडाला कावळा शिवेल, वासंतीला खूप आनंद होईल. तर nageshwar हा चक्क वासंतीचा हात मुरगाळेल आणि म्हणेल, आपल्यामध्ये जे सिक्रेट आहे ते rudra ला कधीही कळायला नको, नाहीतर मी तुझा जीव घेईल. इकडे मोनूच्या अंगावर एक बाई चिखल उडवणार आणि त्यानंतर girija तिला चांगलाच धडा शिकवेल. मग आता नेमकं काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.